Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शेतकऱ्यांसाठी डिजिटल युगाची नवी पहाट. तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी केले शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन. कळवण तालुक्यातील पाटविहीर येथे जनजागृती मोहीम. कळवण तालुक्यातील मौजे पाटविहीर येथे ॲग्रीस्टॅक प्रकल्प विशेष सहाय्यक योजनेच्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना डिजिटल युगाशी जोडण्यासाठी विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली. तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम गाव पातळीवर राबवण्यात आली. तहसीलदार वारुळे यांनी गावकऱ्यांना मार्गदर्शन करताना डिजिटल युगात शेतकऱ्यांसाठी फार्मर I D काढणे किती महत्त्वाचे आहे यावर भर दिला. या आय डीचा उपयोग पीक विमा, प्रधानमंत्री कि किसान सन्मान निधी आणि डिजिटल पीक कर्ज योजनेसाठी होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपला फार्मर I D त्वरित काढून घ्यावा असे आवाहन केले. या मोहिमेदरम्यान गावातील नागरिकांना फार्मर I D काढण्याच्या प्रक्रियेची सविस्तर माहिती देण्यात आली. I D काढण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी अविनाश पवार किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा असे सांगण्यात आले. कार्यक्रमाला तहसीलदार रोहिदास वारुळे, मंडल मंडळ अधिकारी प्रफुल्ल शंभर प्रफुल्ल शंभरकर, ग्राम महसूल अधिकारी अविनाश पवार, पाटविहीर गावचे सरपंच, ग्रामसेवक, सी एस सी केंद्र संचालक आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. सरकारतर्फे विविध डिजिटल योजना राबवल्या जात असून या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतःला डिजिटल युगाशी जोडणे गरजेचे आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे, पी एम किसानसाठी नोंदणी करणे आणि फार्मर I D तयार करणे या गोष्टी भविष्यातील अनुदान योजनांसाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. तहसीलदार वारुळे यांनी सांगितले की डिजिटल युग सुरू होत असल्याने शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणे आवश्यक आहे. डिजिटल शेतकरी ओळखपत्र असल्यास अनेक योजनांचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे गावातील प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D काढणे महत्त्वाचे आहे. या उपक्रमामुळे गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जागृती झाली असून अनेक शेतकऱ्यांनी आपल्या कागदपत्रांची पूर्तता करून आय डीसाठी प्रक्रिया सुरू केली आहे. भविष्यातील विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
सांगितलं, याचं सहजासहजी ती ती सुविधा त्याला उपलब्ध होणार आहे. जो नोंदणी करणार नाही त्याला ते परत आमच्याकडे परत चक्कर मारायची नाही तहसीलदारकडे. जसे आता बोलले माझे पैसे नाही भेटले, तसं तू म्हणायची गरजच पडणार नाही तुम्हाला. जर तुमचं ओळखपत्र असेल ते तुमचा आधारशी लिंक असणार आहे आणि तुमचा डाटा जसं आपण आता ज्या शासनाचं धोरण काय आहे, मॅक्झिमम ज्या तुम्हाला जे जे सुविधा आहे या ई ईच्या माध्यमातून. ई म्हणजे काय शब्द आहे, ई म्हणजे सर्व ज्या सेवा आहेत ह्या ऑनलाईन स्वरूपात. जसं आता वेगवेगळे तुम्ही सातबारा संगणीकरण होण्यापूर्वी तुम्ही जे रिस्पॉन्स देत होते का, नाही. पण आज संगणीकरण झाल्यामुळे काय फायदा झाला सांगा बरं, काय झालं? कारण तुम्ही जर संगणीकरणामुळे जेव्हा सब रजिस्टरकडे जाता तेव्हा खरेदी विक्री करता तर तो लिंक आहे आता सातबारा डायरेक्ट तिकडे इकडे लिंक असल्यामुळे या सब रजिस्टर ऑफिसला लगेच कळतंय की अ नी जमीन ब ला विकली, ही लगेच त्यांना मेसेज येतो, त्यांना ती कळतं लगेच आणि तो लगेच फेर घ्यायला त्यांना कंपल्सरी त्यांना फेर घ्यावा लागतो लगेच. यापूर्वी तसं होतं का? तुम्ही दस्त घेऊन जायचे, मग अर्ज करायचा, मग नोंद व्हायची.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.